अ, अगदी खरं आहे. परिवहन आयुक्त कार्यालयाकडनं, शासनाकडनं तसे आदेश प्राप्त झालेले आहेत. यामध्ये एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी जी वाहनं नोंदणी झालेली आहेत त्या वाहनांसाठी देखील हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही कंपल्सरी केलेली आहे आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवायचे आहेत. यामध्ये अ, पूर्ण महाराष्ट्रावरील जे काही आर टी ओ कार्यालय आहेत त्यासाठी तीन एजन्सी त्यांनी नेमणूक डेप्यूट केलेले आहेत. त्यापैकी आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी F T A H S R P solution private limited ही प्रायव्हेट एजन्सी या एजन्सीला काम मिळालेलं आहे. त्या एजन्सीमार्फत त्यांचे जे काही ब्रांचेस असतील इथे किंवा डीलर्स असतील त्यामार्फत लोकांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवून मिळणार आहे. तर त्यामध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचे दर देखील ठरलेले आहेत. तर टू व्हीलर आणि ट्रॅक्टर्स जे आहेत त्यांना चारशे पन्नास रुपये फी आहे, थ्री व्हीलरसाठी पाचशे रुपये फीज आहे आणि light motor vehicle, passenger car, medium commercial vehicle किंवा हेवी व्हेकल्स जे आहेत त्यांना सातशे पंचेचाळीस रुपये फीज आहे. आणि सर्व लोकांनी, वाहनधारकांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये H S R P number plate बसवून घेणे बंधनकारक केलेले आहे.
सर, याच्यामध्ये वाहनधारकाला काही ऑनलाईन प्रक्रियाने सामोरे जावं लागणार आहे, ती नोंदणी कशी करता येईल?
हो, H S high security number plate जी आहे त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टची एक वेबसाईट आहे, transport dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन त्यामध्ये H S R P online booking त्या स्टेप्स आहेत. त्या स्टेप्समध्ये पहिलं म्हणजे ते आपल्या वेबसाईटला व्हिजिट करणं गरजेचं आहे. त्याच्यावर ते H S R P online booking करायचं आहे. ऑफिस सिलेक्ट करायचं, आपलं जळगाव, धुळे जे कोणतं ऑफिस असेल ते सिलेक्ट करायचं आहे. मग एच एस आर पीची आपल्याला ऑर्डर्स करायची आहे. त्यानंतर व्हेकल रजिस्ट्रेशन डिटेल्स आपल्याला त्याच्या भरायचे आहेत आणि सिलेक्ट बुकिंग स्लॉट, आपल्याला अपॉइंटमेंट कोणती कोणत्या दिवसाची पाहिजे, कोणता स्लॉट पाहिजे, त्याच्यात ती सुविधा दिलेली आहे. त्या पद्धतीने आपण अपॉइंटमेंट स्लॉट आपण बुक करू शकतो आणि हे बुक झाल्यानंतर आपण ते ऑनलाईन पेमेंट पण करता येईल त्याच्यावर आणि त्या पद्धतीने आपण संबंधित त्या डीलरकडे किंवा त्या एजन्सीकडे जाऊन आपल्याला ती H S R P number plate बसवून घेता येईल.
ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघंही.
नाही, ही प्रोसिजर ऑनलाईन आहे.
जर मग ज्या लोकांना जर ऑनलाईन नाही करता आलं तर मग त्यांच्यासाठी काय?
हे कार्यालयात मदत करता येईल, ते काहीच अडचण नाही.
अच्छा, आपलं कार्यालय त्यासाठी मदत करेल.
कार्यालयामध्ये हो, कार्यालयात आम्ही जे त्यासाठी एक स्पेसिफिक एक अधिकारी कर्मचारी आम्ही डिप्यूट करू. तिथे येऊन लोकांनी सामा वाहनधारकांनी जरी मदत मागितली तरी देखील त्यांना ते ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आम्ही मदत करू शकतो.